अर्जुन खोतकर मुर्दाबाद! अर्जुन खोतकर मुर्दाबाद! अर्जुन खोतकरांची आमदारकी
आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाबद्दल अवमानकारक टिप्पणी केल्याबद्दल त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी व ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करून कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन खाटीक समाज परिवर्तन संघटना तसेच विदर्भ खाटीक सेवा समितीद्वारा स्थानिक जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त यांना देण्यात आलं. दोन दिवसापूर्वी विधानसभेचे आमदार श्री अर्जुन खोतकर यांनी एका राजकीय डिबेटमध्ये खाटीक समाजाबद्दल जातीविषयक अभद्र टिप्पणी केली होती. बोकड खाटकाकडे गेल्यावर खाटीक त्याला चांगलं खाद्य खाऊ घालतो, त्यामुळे बोकड खुश होतो, पण पण वेळ आल्याबरोबर खाटीक त्या बोकडाच्या गळ्यावर सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे. त्यांच्यापासून सावध राहावे. अशा प्रकारे खाटीक समाजाला क्रूर व निर्दयी दाखवण्याचा अवमानकारक प्रकार खोतकरांकडून करण्यात आला. त्यांचं हे वक्तव्य S C S T atrocity act अंतर्गत अदखलपात्र अपराध आहे. त्यामुळे उचित कारवाई करून खाटीक समाजास न्याय द्यावा, अन्यथा खाटीक समाज आमदार अर्जुन खोतकर यांच्याविरोधात राज्यव्यापी आंदोलन करेल असा इशारा विदर्भ खाटीक समाज सेवा समिती तसेच खाटीक समाज परिवर्तन संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी विदर्भ खाटीक समाजसेवा समितीचे सुधीर लसनकार, भीमराव माकोडे, राजाभाऊ लोयटे, रमेश खंडारे, सुरेश वानखडे, अविनाश हिरेकर, लक्ष्मण कराळे, दीपक घन, गणेशराव नेहर, त्याचबरोबर खाटीक समाज परिवर्तन संघटना अमरावतीचे अध्यक्ष नंदकिशोर हरणे, श्रीकृष्ण कंटाळे, मोहन नेहर, रामेश्वर माहूरकर, माणिकराव नेहर, सुरेशराव माहुरे, गजानन कंटाळे, प्रमोद हरणे, सतीश माहुरे, शालिकरामजी कंटाळे, राजकुमार दुर्गे, सुभाषराव लोणारे, मनोहरराव पारवे, भास्करराव माहूरकर, दीपकराव धनाडे, प्रशांत विरेकर व समस्त खाटीक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे गट जो आहे शिवसेनेचा, यांचे जे आमदार आहे जालन्याचे, त्यांचं नाव आहे अर्जुनजी खोतकर, यांनी एका राजकीय डिबेटमध्ये टी व्ही नाईन मराठी आणि महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राच्या चॅनलवर आमच्या खाटीक समाजाबद्दल अभद्र टिप्पणी केलेली आहे. त्यात त्यांनी बोकडाची उपमा दिली आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की खाटीक भाव आधी बोकडाला चांगलं चांगलं खाऊ घेत खाऊ घालतो, बोकड त्यामुळे खुश होतो आणि नंतर जेव्हा वेळ येते तेव्हा खाटीक हा खाटीक त्या बोकडावर सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे, यांच्यापासून सावध राहिले पाहिजे. अशा प्रकारची जातीवाचक अभद्र टिप्पणी आमदार महोदयांनी केलेली आहे, अर्जुन खोतकरांनी. त्यांचा शासकीय स्तरावर त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्यांची आमदारकी रद्द केली पाहिजे. या संदर्भात निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोळा झालेलो आहे. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने निवेदन तयार केलेलं आहे. त्या निवेदनाची कॉपी तुम्हाला पण दिली, आम्ही पाठवणार आहोत. आणि हा दोन दिवसापासून समस्त राज्यामध्ये त्यांच्या विरोधात निषेध अ, व्यक्त केल्या जात आहे खाटीक समाजातर्फे. काल रात्री यांची झनक त्यांना जेव्हा भनक लागली आमदार अ, खोतकरांना, तेव्हा त्यांनी जाहीर माफी खाटीक समाजाची मागितली आहे. पण निप्पन निव्वळ माफी मागून जमणार नाही. आधी मन दुखवायचं समाजाला, म्हणजे दिवस दिवसायचं आणि आता मग तुमचा गाल आडवा आला, चापट लागली, असा हा प्रकार आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत त्यांची आमदारकी रद्द होत नाही आणि त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्या त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे S C S T atrocity act अंतर्गत, अशी आमची समाजाची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी आमची हे चळवळ आहे. हे जर झालं नाही तर आम्हाला राज्यस्तरीय त्यांच्या विरोधात आंदोलन करावं लागेल.